PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
अज्ञात कारणावरून अज्ञात इसमाने वृद्ध पतीपत्नींचा निर्दयपणे खून केला व पतीच्या मानेत लोखंडी खुटी ठोकून वायरने बांधून गच्चीवर झोपवले, तर पत्नीला जीवे ठार मारून तिचा मृतदेह जिन्याच्या खुंटीला अडकवला होता. ही घटना काल शुक्रवारी सायंकाळी पाचच्या सुमारास पाचेगांव बुद्रुक तालुका सांगोला येथे उघडकीस आल्याने ग्रामस्थ हादरून गेलेत. भीमराव गणपती कुंभार वय वर्ष पासष्ट व सुसाबाई भीमराव कुंभार कुंभार वय वर्ष पन्नास असे मृत पती पत्नीचं नाव आहे. दरम्यान पोलिसांनी संशयावरून मृताच्या मुलास चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनकांबळे यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला असून पोलीस या घटनेची गांभीर्याने चौकशी करून माहिती घेत आहेत. पाचेगाव बुद्रुक तालुका सांगोला येथील श्री म्हसोबा देवाची काल शुक्रवारी एक मार्चपासून यात्रा असल्याने ग्रामस्थ धार्मिक विधीसह विविध कार्यक्रम सुरू होते. यावेळी अचानक सायंकाळी पाचच्या सुमारास कुंभार पती पत्नींचा धक्कादायक मृत्यू झाल्याची बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली आणि यात्रेवर शोककळा पसरली. डॉक्टर संजय बाबर हे त्यांच्या घराच्या गच्चीवर गेले असता त्यांनी शेजारी राहणारे भीमराव कुंभार यांच्या गच्चीवर मृतावस्थेत ते पडल्याचं पाहिलं म्हणून त्यांनी गच्चीवरून खाली उतरून त्यांच्या खिडकीतून डोकावलं असता सुसाबाई कुंभार ह्या जिन्यावर खुंटीला अडकवलेल्या अवस्थेत दिसून आल्या. दरम्यान पोलिसांच्या चौकशीत मृताच्या दोन मुलांपैकी एक मुलगा सोने चांदीच्या दुकानात कामासाठी बेंगलोरला असून दुसरा मुलगा समाधान हा गावातच वडिलांच्या घरापासून थोड्या अंतरावर त्यांच्यापासून विभक्त राहत होता. तसेच पोलीस पोलीस अधिकारी यांनी सदर पतीपत्नींच्या खुनाप्रकरणी गावातही चौकशी करून अधिक माहिती घेत होते. रात्री उशिरा कुंभार पतीपत्नींचे मृतदेह शवविच्छेदनासाठी सांगोला ग्रामीण रुग्णालयात पाठवून दिले. याबाबत सागर रामचंद्र कुंभार राहणार करगणी तालुका आटपाडी यांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.